तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओचे दोन पार्ट बनवले आहेत. तुम्हाला लागोपाठ या व्हिडिओचे दोन पार्ट येऊन जातील. तर हा पहिला पार्ट असणार आहे, तुम्ही पुढं बघतानाच. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ मोठा झाला असल्यामुळं व्हिडिओ अपलोड होत नाही. कालपासून दोन वेळेस टाकून झालेला आहे, त्यासाठी क्षमा असावी. दोन पार्टमध्ये व्हिडिओ येणार आहे.
समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी एक मी विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे कोणता विषय आहे ते जास्त वेळ न लावता किंवा जास्त कोड्यात न ठेवता तुम्हाला मी पटकन सांगणार आहे सुरुवातीला की आपण केसांची काळजी कशी घ्यायची, कशा प्रकारे काळजी घ्यायची, काय करायचं, काय नाही करायचं किंवा तेल वगैरे. आता मी तुम्ही बघतायच, मी व्हिडिओ पण अपलोड करते, तुमच्यासोबत जे करेन तसं शेअर करते. तर मी घरीच हर्बल हेअर ऑइल बनवलेलं आहे आणि शॅम्पूही बनवला आहे आणि साबणही बनवलेले आहेत. ताईनो, बाहेरचा आवाज येत असेल तर सॉरी. तर असं आहे. आणि केसांसाठी मी ना केसांची काळजी कशी घ्यायची, कसे म्हणजे तुम्ही जर म्हणता की ताई आम्ही तेल वापरतो चांगलं किंवा शॅम्पू वापरतो चांगला, तरी पण आमचे केस गळतात किंवा तेल किंवा शॅम्पू वापरल्याने एवढं भारीतला किंवा एवढा महागाचा तर आपले म्हणजे केस नाही गळाले पाहिजे, असं नाही झालं पाहिजे, चांगले केस राहिले पाहिजे. तर तसं नसतं ताईंनो, मैत्रिणी, तसं नसतं. फक्त आपण वरून वरून जर आपण निगा करत असं तर ते चुकीचं आहे. आपल्याला आतूनसुद्धा त्या गोष्टीची काळजी घ्यायची गरज आहे. म्हणजेच आपण शॅम्पू लावतोय, तेल लावतोय, त्याने आपल्याला फरक दिसनच, नक्कीच दिसन, थोडा वेळ लागन पण दिसनच. पण पूर्णपणे प्रयत्न आपल्याला केव्हा दिसन, जेव्हा आपण आतूनसुद्धा म्हणजे आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घेऊ, त्यावेळेस आपल्याला दिसन आरोग्याची. किंवा केस फक्त शॅम्पू आणि तेल लावणं हेच केसांची गरज नाही, तर केसांना कशा कशा प्रकारे शॅम्पू लावायचा, कशा प्रकारे तेल लावायचं किंवा कशी काळजी घ्यायची किंवा आहारात आपल्या काय घ्यायचं, आहारामध्ये काय बदल करायचा, झोपण्याबद्दल म्हणजेच कधी झोपायचं किंवा किती तास झोप पाहिजे, किती पाणी पिलं पाहिजे किंवा आहारामध्ये काय घ्यायचं किंवा आपले केस खूप गळालेले असेल, कोणाचे केस खूप गळत असेल, हिसाबाच्या बाहेर गळत असेल, त्यांचे काही प्रॉब्लेम असू शकतात, काही लेडीजचे प्रॉब्लेम असतात. प्रत्येक प्रॉब्लेम मागं सोल्युशन असतं, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. थोडक्यात व्हिडिओ बनवला आहे. नक्कीच माझ्या ताईंना मैत्रिणींना आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि काही प्रश्न असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत विचारू शकता मला, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता की ताई अशाला असं तशाला तसं. मी नक्कीच तुमच्या प्रयत्नांचं उत्तर द्यायचं मी प्रयत्न करेन. तर तेल मी आता बघा तेल बनवते, तर ते तेल मी भरपूर अशा जडीबुटी वगैरे टाकून बनवलेलं आहे. जडीबुटी म्हणा, हर्बल प्रोडक्ट म्हणा किंवा तेल, वेगवेगळ्या प्रकारचे तेल, भरपूर असे जिन्नस टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. तर ते खूप फायदेशीर आहेत आपल्याला. आपले केस जर गळत असतील, केस गळ खूप गळत असतील, खूप पांढरे होत असतील, खूप डॅमेज झाले असतील, ड्राय झाले असतील, खूप म्हणजे कमजोर झाले असतील, त्याची मुळं कमजोर झाले असतील किंवा खूप प्रॉब्लेम, वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. इचिंग होत असेल म्हणजे त्या डोक्यात खाजव येत असेल, डॅन्ड्रफ होत असेल किंवा दुसरे अजून भरपूर असे प्रॉब्लेम असतात केसांचे, ते होत असेल तर त्या सगळ्या सोल्युशनवरती हे एक तेल मी घेऊन आलेले आहे. ते तेल, त्या तेलाचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे. शॅम्पू बनवला, शॅम्पू अगोदर जो बनवला त्याचा व्हिडिओ टाकला आहे. आता जस्ट जो बनवला होता भरपूर सारे मी हर्बल प्रोडक्ट टाकून तो शॅम्पू मी म्हणजे तो शॅम्पूचा व्हिडिओ नाही काढलेला. लवकरच दुसरा शॅम्पू बनवून त्याचा व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत पोस्ट करा. आणि तेल बनवले तर ते तेल कसं वापरायचं, कोणतंही तेल तुम्ही, माझंच तेल नाही, तुम्ही कोणतंही तेल वापरता तुम्ही त्यावेळेस तेल कसं वापरायचं, काय करायचं, कसं करायचं, सगळं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व डाऊट असतात सगळ्या मैत्रिणींचे की तुम्ही, मी बघते प्रत्येक व्हिडिओच्या खाली बघते की ह्या प्रश्नाचं या हे उत्तर पाहिजे असतं, हा व्हिडिओ बनवला का ते उत्तर पाहिजे असतं, तो व्हिडिओ बनवला का ते उत्तर पाहिजे असतं. तर भरपूर ताईंचं म्हणणं असं असं पण असतं की ताई तुम्ही तेल दाखवता, तेल लावायचं, तेल आणि हे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, पण तुम्ही सांगत नाही तेल कसं लावायचं, त्याचे त्याचा रिझल्ट सांगता, अशाला असं होणार, केस गळती थांबणार, केसांची ग्रोथ चांगली होणार, पण तुम्ही त्याचा रिझल्ट सांग पण तुम्ही सांगता का ते वापरायचं कसं. आत्तापर्यंत तुम्हाला यूट्यूबवरती कुठंच व्हिडिओ भेट भेटणार नाही किंवा आला पण नसेल, मला असं वाटतं. मला तर दिसला नाही की केसांच्या संबंधित तेल कसं लावायचं, केसाची काळजी कशी घ्यायची, तेल बनवायचं कसं, ते लावायचं, तेलाने हे होतं ते होतं, सर्व सांगितलं असेल. पण हा व्हिडिओ पहिल्यांदाच यूट्यूबवरती मी घेऊन आलेले आहे. केसांची काळजी, निगा, त्याची सगळं काही आरोग्याबद्दल सगळं सगळं म्हणजे केसांबद्दलच मी इथं सांगणार आहे फक्त, की अशा अशा गोष्टींनी केसांना प्रॉब्लेम होऊ शकतो आणि अशा अशा गोष्टी केल्या केसांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. चला तर मैत्रिणींनो, आपला लाईव्ह पण झालेला आहे या विषयावरती, आजच झालेला आहे. आपला जो दुसरा चॅनल आहे मराठी ब्लॉग, आपले दोन चॅनल आहेत. परत एकदा सांगते, आपले दोन चॅनल आहेत, म्हणजेच माझे दोन चॅनल आहेत. हा आहे Kavita special recipe, तर हा चॅनल येणार, हा व्हिडिओ येणार आहे Kavita special recipe. आणि दुसरा जो चॅनल आहे आपला तो मराठी ब्लॉग आहे. तर मराठी ब्लॉगवरती तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मराठी ब्लॉगला, आणि मराठी ब्लॉगवरती तुम्ही जाऊन बघू शकता. आजचा लाईव्ह खूप छान झालेला आहे. मी लाईव्ह घेतला होता. अगोदरच मी कम्युनिटी वगैरे टाकली नव्हती लाईव्ह घ्यायची म्हणून, डायरेक्ट मी लाईव्हला बसले होते. डायरेक्ट लाईव्ह घेतला साडेसात पावणे आठला, अर्धा तास आपला, अर्धा तासच्या आसपास आपला लाईव्ह झालेला आहे. खूप छान मी त्याच्यामध्ये त्याच्यात पण समजून सांगितलेलं आहे. दोन्ही व्हिडिओ सेम बनवणं एवढं शक्य होत नाही, पण दोन्हीकडे मी जे ते तिकडे जे सांगितलं तेच इकडे पण सांगणार आहे. कारण की काळजी घेणं हे सेम आहे. आणि मी काही ह्याच्यामध्ये म्हणजे कोणाचं बघून किंवा खोटं वगैरे असं काही किंवा काही म्हणजे कोणाची कॉपी वगैरे काही करत नाही आहे. तर मी जे आहे ते मी हे स्वतःचंच म्हणजे सांगत आहे, जे मी स्वतः प्रयोग केले, जे स्वतः अनुभव घेतलेला आहे, जे काहीतरी अनुभवातूनच कोण व्यक्ती एक जेव्हा तुमच्यासमोर बसून काहीतरी प्रेझेंट करत असतं ते त्यांच्या अनुभवातूनच करत असतं. तर मीही अनुभवातून किंवा काही गोष्टीतून असं मी तुम्हाला आज तुमच्यासमोर बसून तुम्हाला मी सर्व काही सांगत आहे. तर ते केसांचं बघा, तेल तुम्हाला तेल लावायचं आहे, फक्त तेल लावायचं का? तेल लावल्याने तुमच्या केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? तर नाही. शॅम्पू लावल्याने तुमच्या केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? तर नाही. मग त्याच्या पुढं काय करायचं? बघितलं तुम्ही व्हिडिओ आत्तापर्यंत? असं नाही ना की तेलाने शॅम्पूनेच, असंच ऐकलं असेल की तेलाने आणि शॅम्पूनेच केस आपले छान होणार आहेत, निरोगी होणार आहेत. पण तुम्ही अजूनपर्यंत ऐकलं असेल की आपल्याला अजून काही गोष्टीच्या काळजी घ्यायच्या आहेत, आज अजून काही हे गोष्टी करायच्या आहेत आणि आपले केस खूप छान असे निरोगी होणार आहेत, हेल्थफुल होणार आहेत आणि छान असे होणार आहेत, मस्तपैकी होणार आहेत. तर मैत्रिणींनो, खूप बाहेरचा आवाज येत होता, दरवाजा थोडासा पुढं केलेला आहे. आणि हो, तर तुम्ही लाईव्हवर जाऊन बघू शकता, लाईव्ह व्हिडिओ घेतलेला आहे आज मराठी ब्लॉगवरती, तिकडे सबस्क्राईब करा. तिकडं पण मी छान असा हा व्हिडिओ टाकलेला आहे, छानपैकी समजून सांगितलेला आहे. इथं थोडासा वेगळा होईल, थोडासा मागं पुढं होईल, पण शब्द तेच असणार आहे, म्हणजे जे आहे तेच आहे, खोटं याच्यामध्ये काहीच नाही आहे. जे मला सांगायचं आहे मैत्रिणीपर्यंत दरवेळेस मला पोहोचवायचं असतं, पण काही कारणामुळे मला ते पोहोचवता येत नाही, मला व्हिडिओ काढता येत नाही. समजून घेऊ शकता तुम्ही मला. पण जर तुमची कमेंट असेल तर तुम्हाला मा माझ्याकडनं काही विचारायचं असेल, काही जर जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच मी तुम्हाला पुरेपूर सांगायचा किंवा तुमच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. चला तर सांगते मी केसांची काळजी कशी घ्यायची. तेल लावल्याने किंवा शॅम्पू लावल्याने केसांची काळजी अजिबात होत नाही. तर केसांच्या काळजीसाठी आपला नंबर एक आहे की भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामधलं पहिलं मी सांगते तुम्हाला. पहिला जो पार्ट आहे केसांची काळजी कशी घ्यायचा, पुरेपूर आपल्याला झोप पाहिजे, सात ते आठ तास आपल्याला झोप पाहिजे. थोडक्यात सांगणार आहे, खूप ताईंना मैत्रिणींना कामं असतात, ते म्हणतात गोंधळू नका गोंधळू नका, भरपूर व्हिडिओमध्ये मी असं ऐकत असते, तर मी गोंधळत नाही, मी फिरवत नाही, मी डायरेक्टली तुमच्यासमोर प्रश्न मांडते, उत्तरं मांडते, डायरेक्टली तुम्ही ऐकून घ्या. कोणाचा वेळ वेस्ट नाही ना माझा ना तुमचा. आपला वेळ खूप महत्त्वाचा आहे आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या सर्व काही गोष्टींसाठी. चला तर मी पहिलं सांगितलं तुम्हाला, पहिला जो मुद्दा सांगितला, पहिला जो पार्ट सांगितला, मेन मुद्दा तो म्हणजे पुरेपूर झोप घेणं महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी पण, माझ्यासाठी पण, प्रत्येकासाठी. तर आपल्या केसांची काळजी घेण्यासाठी पुरेपूर झोप महत्त्वाची आहे. झोप नसेल तर आपले केस गळती वाढू शकते, केसांचे प्रॉब्लेम होऊ शकतात. ऑफकोर्स झोप नसेल तर स्किनचाही प्रॉब्लेम होतो आपल्याला, आपल्या आरोग्याचे प्रॉब्लेम होऊ लागतात, आपण आजारी पडतो.
भरपूर सारे प्रॉब्लेम होतात. तसंच आपले केस पण, केसांना पण प्रॉब्लेम होतो. दुसरी गोष्ट आहे म्हणजे मग आपण काय करायचं, तर आपण छानपैकी झोप घेणं महत्त्वाचं आहे. हे तर होणारच नाही आजच्या आत्ताच्या याच्यामध्ये. फोन बघायला लागतं, कामं करतो आपण, कामं झाल्यावरती आपल्याला फोन बघावा लागतो. आताच्या याच्यामध्ये फोनचं खूप महत्त्व आहे, ते मी पण समजू शकते, मी पण तेच करते. मलाही झोप पुरेपूर भेटत नाही, तरी पण मैत्रिणींनो प्रयत्न करा छानपैकी झोप घेण्याचा. चला तर दुसरा मुद्दा आहे आपल्याला टेन्शन. टेन्शन हे कोणाला चुकलेलं नाही आहे. टेन्शन, सुख दुःख, जसं ऊन सावली तसं आपलं टेन्शन असते. प्रत्येकाच्या घरात वेगवेगळं असते, कोणाचं हे तर कोणाचं ते, छोट्यांचं, मोठ्यांचं, सासू-सासऱ्यांचं, नवऱ्याचं, मुलांचं, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं टेन्शन असू शकतं, कोणाचं एक नाही. देवाने बघा आपल्याला जन्म जन्म दिला आहे, तर जन्म दिला तर त्याच्यामध्ये सुख हे कोणालाच नाही आहे. देवालासुद्धा कष्ट करावं लागले होते काही गोष्टींसाठी, देवालासुद्धा खूप म्हणजे खूप हे करावं लागलं होतं. तर त्याचप्रमाणे आपण तर एक माणूस आहे, ते तर देव होते, तर त्यांनाही खूप तपश्चर्या वगैरे करायला लागले, तर ते तर देव होते, महान होते खूप. पण आपण फक्त एक व्यक्ती आहोत जी त्यांनी आपल्याला घडवलेलं आहे, ते आपण एक व्यक्तिमत्व आहे. तर त्यामध्ये मग आपण आपलं काय मग, तर मग त्यासाठी आपल्याला आपल्या आपण आजारी पडणार वगैरे वगैरे होतं. तर आपल्याला पहिले दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केसांचं सांगितलं, झोप पाहिजे. नंतर दुसरी गोष्ट हे टेन्शन, टेन्शन फ्री राहायचं जेवढं होईल तेवढं प्रयत्न करा. आणि तुम्हाला हा मुद्दा मी तिकडे सांगितला नाही बघा, आता लक्षात आलं, तिकडे लाईव्ह घेतलं तर लाईव्हमध्ये जे पटकन लक्षात आलं, व्हिडिओ मोठा नव्हता करायचा, तर लाईव्हमध्ये जे लक्षात आलं ते सांगितलं. तर आपल्याला आहे ना जर टेन्शन होत असेल तर थोडेसे ना जे मुद्रा असतात, जे योगामधले जे प्रकार असतात, सकाळचे झोपातनं उठून लवकर उठून जे करायचे असतात, योगासनं असतात, ते तुम्ही करत जा. तुम्हाला खरंच मी सांगते टेन्शन फ्री होतं. आणि जे जास्त डोक्यात विचार, नेगेटिव्ह विचार, खूप जास्त विचार, खूप जास्त टेन्शन होत असणार, तुम्ही खरंच हे योगासन तुम्ही यूट्यूबला सर्च करा. मी सुद्धा तेच करते आणि केलंच पाहिजे. आपलं डोकं शांत, ज्यावेळेस आपल्याला जास्त टेन्शन, जास्त विचार, जास्त चलबिचल डोकं होत असेल, जास्त आपण डिप्रेशनमध्ये जातो, त्यावेळेस तुम्ही हा ही हे साह्य हे हा सहारा नक्की घ्या. योगासनामधला एक प्रकार आहे, तुम्ही बसून जे आपण मांडी घालून बसून अशी मुद्रा करून हातांची आपण असं करायचं आहे, ओ तुम्हाला थोडक्यात सांगितलं आहे, मी सुद्धा अशी करते. सकाळी सकाळी लवकर उठून करायचं आहे, जास्तीत जास्त पाच, साडेपाच, सहा किंवा साडेसहाच्या दरम्यान आपल्याला हे करायचं आहे. खूप मनाला शांत वाटतं, असं वाटतं अजून करावं, अजून करावं. मी सुद्धा करते, असं वाटतं अजून करावं, म्हणजे थांबावंच नाही. पण काय होतं, आपल्याला एक आपल्याला एक प्रत्येक गोष्ट करावं लागते, तर आपल्याला टाईम नसतो. मी पाच मिनटं करते, पाच ते दहा मिनटं करायचा प्रयत्न करते, पाच ते सात मिनटं माझ्याकडनं होतं, मी करते. खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटतं. आणि सकाळचं ना हे असं केलं ना टेन्शन फ्री आपण होतो बघा. कंटिन्यू तुम्ही हे कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याने तुमचे जे विचार, आचार, विचार, टेन्शन, डिप्रेशन सगळं असं सगळं दूर होणार आहे. हे माझी एक गोष्ट तुम्ही नोट करा आणि ते आजपासून सुरुवात, उद्यापासून सुरुवात करा. चला, आणि एखादा दिवस चुकला तर चालेल, काही दिवस चुकले, काही काम असतं, काही प्रत्येक वेळेस आपल्याला जमणार असं नाही, जमन तसं करत जा, पण करत जा. आणि सकाळचा योगा वगैरे पण असतो, तो सुद्धा करत जा. केसांसाठी खूप चांगला आहे, आपल्या हेल्थसाठी तर आहेच, पण केसांसाठी योगा वगैरे खूप चांगला आहे. आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला भरपूर असं पाणी प्यायचं आहे. चार लिटर तरी आपल्याला दिवसाला पाणी प्यायचं आहे.